नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर या अगोदरचा जो आपण व्हिडिओ बनवला होता तो कामकाळ वेग आणि नळ टाकी यावर आधारित होता. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन तो पाहू शकता. तर यापुढील व्हिडिओ जो आहे तो आपण परिमेय संख्यावर आधारित बनवणार आहे. ओके, तर प्रश्न असा आहे, -4/7 आणि -9/14 यांच्या दरम्यान असणारी परिमेय संख्या कोणती आहे? तर इथं दरम्यान असणारी, दरम्यान म्हणजे मध्यभागी असणारी संख्या, तर या दोघांच्याही मध्ये असणारी कोणती परिमेय संख्या आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर येथे आपल्याला सांगायचं आहे मधली संख्या. तेव्हा तिथं आपल्याला सूत्र वापरायचं कोणतं आहे की अंशांची बेरीज जी आहे ती बेरीज आपल्याला अंशामध्ये करायची आहे आणि छेदांची बेरीज ही छेदामध्ये घ्यायची आहे. तर इथे अंशांची बेरीज म्हणजेच -4 प्लस -9 छेदामध्ये काय करायचं आहे, त्यांची बेरीज घ्यायची आहे 7 प्लस 14. ओके, तर इथे -4 तसेच राहील आणि मायनस गुणेला प्लस हे मायनस होईल, -9 छेद 14 आणि 7 21. ओके, समोर इथं 4 मायनस आहे, 4 9 मायनस आहे, मायनस मायनस इथे क्रिया होते बेरीज, परंतु चिन्ह असते मोठ्या संख्येचे, मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस, 9 आणि 4 13 छेद 21. ओके, तर मित्रांनो यानंतर आपण जो प्रश्न पाहणार आहोत तो आहे गुणाकार व्यस्त. ओके, गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे काय असतं? गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे अंशाचा छेद आणि छेदाचा अंश करणे. ओके, त्या प्रश्नावर आपण काय करणार आहे, इथं प्रश्न पाहणार आहे. तर येथे काय सांगितलं आपल्याला, 2/3ला कोणत्या संख्येने गुणावे म्हणजे 2/3चा गुणाकार व्यस्त मिळेल. ओके, तर मी जेव्हा प्रश्न वाचतो आणि प्रश्न वाचून जेव्हा खाली समीकरण तयार करतो तेव्हा त्या शब्दांवर तुम्ही लक्ष ठेवायचं आहे, मी कोणत्या शब्दासाठी काय तयार करतो. ओके, कोणतं चिन्ह कोणत्या शब्दासाठी घेतोय. ओके, तर इथं काय सांगितलं, 2/3. ओके, ला कोणत्या संख्येने, कोणत्या संख्येने, कोणत्या म्हणजे माहित नाही म्हणजे यक्स. ओके, संख्येने गुणावे, गुणावे म्हणजे गुणाकार. ओके, म्हणजे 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 काय असते, बरोबर. ओके, म्हणजे म्हणजे काय असते, बरोबर, म्हणजे म्हणजे बरोबर. ओके, तर 2/3चा गुणाकार व्यस्त मिळेल म्हणजे म्हणजे बरोबर 2/3चा गुणाकार व्यस्त मिळेल. 2/3चा गुणाकार व्यस्त तर काय आहे, 2/3चा गुणाकार व्यस्त 3 छेद 2, अंशाचा छेद आणि छेदाचा अंश करणे होय. त्यानंतर काय करायचं आहे की ही संख्या इकडे कशामध्ये आहे? गुणाकारामध्ये आहे. इकडे गेल्यानंतर ती संख्या जी आहे ती कशामध्ये जाणार आहे? पुन्हा भागाकारामध्ये जाणार आहे. कशामध्ये जाणार आहे? पुन्हा भागाकारामध्ये जाणार आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला ही स्टेप इथं कमी करायची आहे आणि डायरेक्ट डायरेक्ट काय करायचं आहे की 3/2, ओके, एक्स बरोबर 3/2 हे इकडं गुणाकारमध्ये आहे तर गुणाकारमध्येच ठेवायचं, परंतु अंशाचा छेद आणि छेदाचा अंश म्हणजेच गुणाकार व्यस्त करायचं आहे. ओके, तर येथे एक्स बरोबर 3 त्रिक 9 आणि बेदुणे 4 हे आली एक्सची किंमत. आपल्याला सांगितलंय की कोणत्या संख्येने गुणावे, तर कोणत्या संख्येने गुणणार आहे आपण? 9/4 ने गुणणार आहे. ओके, मग हे एक झालं आपलं समीकरणानुसार आणि आपण याला पुन्हा शॉर्टनुसार करू शकतो, शॉर्टने. ओके, शॉर्ट पद्धतीने कसं होईल गणित? ओके, की पाहायचंय गणितामध्ये आपल्याला काय सांगितलंय? 2/3 चा गुणाकार व्यस्त. पहिले काय करायचं? 2/3 चा गुणाकार व्यस्त काय आहे? 3/2 आहे. याचा काय करायचं आहे आपल्याला? डायरेक्ट डायरेक्ट वर्ग करून टाकायचा आहे. 3चा वर्ग 9 आणि 2चा वर्ग 4. ओके, आहे सेम उत्तर. ही पद्धत वापरून सुद्धा आपण गणिताचं उत्तर काढू शकतो. ओके.